आणि आणि परशुराम लाड.
2 नंबरच्या कुस्तीसाठी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित राहतील रमेश अण्णा गोरल, पद्मराज पाटील.
मधले सतीश पाटील पिरणवाडीकर कुस्ती मल्लविद्या श्रेयदाते या पुरस्काराने सन्मानित केले गेलेले. या या लवकर या आणि इकडच्या बाजूला सतीश पाटलांचं आगमन व्हायला लागलेलं आहे. साहेब असतील, इथं मोजमाप नाही, फक्त आणि फक्त कुस्तीसाठी, या लाल मातीच्या संस्कृतीसाठी वादाडा आणि अंतःकरणातल्या कुस्तीला उदंड असा प्रतिसाद देणारी मंडळी, त्यामधले सतीश पाटील युवा उद्योजक पिरणवाडीकर यांचं या मैदानाला आगमन लाभलेलं आहे. हार्दिक स्वागत. आप्पा बेळगावकर आणि जयराज हलगेकर उपस्थिती लाभले. 2 नंबरच्या कुस्तीला सुरुवात करा.
आणि या कुस्तीसाठी पंच म्हणून पिराज यांना मुस्तनकर एकटेच राहतील.
आपण माईकडच्या बाजूला या. आणि नंबर 2 पंचायत समिती रमेश गोरल साहेब, त्याचबरोबर जयराज हट्टी छायाचित्र टिपला. हात ऊपर कीजिए. खत्री अखाड़ा दिल्ली. तो पाहता सुग्रीव रामाला ओळखना. अहो मारायचा होता वालीला आणि तुळशीच्या हाराची माळ सुग्रीवाच्या गळ्यात घातली तो वाली. आणि वारकरी संप्रदायाची हनुमंताने चालू केली.
वायर बाजूला.
तुळशीची माळ गळ्यात असणारा त्याला वाचवायचा, मारायचा. अध्यात्माचा इतिहास आठवला, मुंडा ठोकला. सीतामाईच्या शोधाला अंगद, जांबवंत, नल, नील. हात ऊपर कीजिए. खत्री अखाड़ा दिल्ली. तो पाहता सुग्रीव रामाला ओळखना.
अहो, मारायचा होता वालीला आणि तुळशीच्या हाराची माळ सुग्रीवाच्या गळ्यात घातली तो वाली. आणि वारकरी संप्रदायाची हनुमंताने चालू केली.
वायर बाजूला.
तुळशीची माळ गळ्यात असणारा त्याला वाचवायचा, मारायचा. अध्यात्माचा इतिहास आठवला, मुंडा ठोकला. सीतामाईच्या शोधाला अंगद, जांबवंत, नल, नील. ही कुस्तीबद्दलची आस्था, ही मल्लविद्येचं अंतःकरणातलं प्रेम खऱ्या अर्थानं जाग झालं. पिराजी मुचुंडीकर या मैदानाला मोलाचं सहकार्य, अभिनंदन कमिटीचं आणि देणगी देणाऱ्या दानवीरांचं खास करून कौतुक आणि अभिनंदन आहे. परत तंबाखू हातावर चोळूच नका, एवढ्यात काहीतरी होणार आहे. या समयाला फिरता राहावा. अरुण कटांबळे साहेबांचे आगमन व्हायला लागलेलं आहे या मैदानकडं. स्वागत आहे अरुणजी कटांबळे साहेब. आणि सरदारला बगलडूब केली आणि अजय हरियाणावरती कब्जा घेतला. माती घाला, कोणतरी सहकार्य करा जरा.
बाळू कदम कुठं असतील त्यांनी स्टेज करायचं.
राजू मायांना यांचं या ठिकाणी आगमन व्हायला लागलेलं आहे. हार्दिक स्वागत आहे. सरदारनं कब्जा घेतला, त्यानं परत विश्रांती घेतली, तंदुरुस्त झाला आणि परत मुंडा ठोकला. थोडस प्रेशर आलंय, आपण जरा समजून घेऊया. समजून देतो मी आपल्या सर्वांना. अभिनंदन आहे. जगत जेता खापत, त्याच्यानंतर बाकीची नाती. परत कब्जा सरदार सावंतला दिला अजय पैलवान. कब्जा घेतला, कमरेला मगरमिठी पडली आणि आता इथंच काही चकमक होणार आहे बघा. पापण्या मिटू नका, चकमक उडणार, हो ठिणग्या उडणार, डोळं दिपणार, अशी कुस्ती आहे. जोडणाऱ्यांचं अभिनंदन, धन्य आहे. हनुमंती बैठक अजयची निघून जाण्याचा पवित्र असतो तो. पाठीनं छातीला वरती उचलायचं, दाबायचं, पण समतून पाठीवर छातीचा बोजा टाकून सरदारनं कब्जा घेतलेला आहे. भारी भक्कम ताकदीची आणि भक्कम आक्रमकतेनं लढणारी आहेत. आणि सरदारनं सापळा लावला. बघा विजेची चपळता, आकाशातला विजेचा लोळ असल्यासारखा आहे लोळ. कवा कुठं ताकद वावटुळ्यासारखी लागल सांगताच येत. काय लावणारी लढत आहे. हजारोंचं डोळे कुस्तीकडे लागले. धक्का किस्सा मारण्याचा प्रयत्न हुकला. दोन्ही पोरं सावधानपणानं लढणारी आहे, बुद्धीनं आणि बलानं, हो तंत्रानं आणि शास्त्रानं. आणि बाप रे बाप, बॅक सरदार सावंत बॅक थ्रो डावावरती विजय झाला. क्षणात काही घडून जाणार आहे म्हणून सांगितलं होतं. तुला अभिनंदन. वा रे वा, सुंदर कुस्ती. हो, पैलवानला विजय घोषित बॅक थ्रो डावावरती. पहलवान सौरभ लोटे.